नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव दृष्टी विलास पवार, इयत्ता पहिली. मी डॉक्टर ममिताची आत्मा बनून आली. सरकार, मायबाप, ओळखला का मला? कसं ओळखणार? जाऊ द्या, मीच सांगते. मी दिल्लीची निर्भया ते कोलकात्याची डॉक्टर ममिताची आत्मा बोलते बरं. किती वेळ घेणार आणखीन किती? काहीतरी कठोर पाऊल उचला ना सरकार. त्या नराधमांना भर चौकात फाशी द्या, म्हणजे आमच्या आत्मेला शांती मिळेल. आताच्या मुलींना भीती राहणार नाही. खरं बोलते ना मी? काय काय ऐकते मी? देवा परमेश्वरा, आता काल परवा बदलापूरमध्ये तीन वर्षाच्या मुलाला लैंगिक अत्याचार. नाही नाही नाही, खूप होत आहे हे सरकार. लय वेदना सोसल्या, लय प्रतिकार केला, पण काय करणार? आपलाच ना मी त्यांच्या वासनेपुढे शेवटी माझा बळी गेला. असो, चला येते मी सरकार. पुन्हा मला दुसऱ्या मुलीचा आत्मा होऊन नाही यायचं बरं. न्याय द्या, न्याय, न्याय, न्याय.